सामान्य ज्ञान महाराष्ट्र. व्हिडिओ निर्मिती उमेश राठोड.
प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? ए एक मे एकोणीसशे पन्नास, बी एक मे एकोणीसशे साठ, सी एक जून एकोणीसशे साठ, डी एक जून एकोणीसशे पन्नास. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एक मे एकोणीसशे साठ.
प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Yashwantrao Chavan, B Sudhakarrao Naik, C Vasantrao Naik, D Vasantdada Patil.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यशवंतराव चव्हाण. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? A S M Krishna, B Shankar Dayal Sharma, C Shriprakash, D Shri Sadiq Ali. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीप्रकाश. प्रश्न चौथा, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? आणि पर्याय आहेत A Nagpur, B Mumbai, C Amravati आणि डी यवतमाळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? आणि पर्याय आहेत ए पुणे, बी मुंबई, सी अमरावती आणि डी नागपूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नागपूर.
प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील आकाराने सर्वात मोठा जिल्हा कोणता? आणि पर्याय आहेत ए मुंबई शहर, बी नागपूर, सी अहमदनगर, डी सिंधुदुर्ग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अहमदनगर. प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? आणि पर्याय आहेत ए सहाशे किलोमीटर, बी आठशे किलोमीटर, सी सातशे किलोमीटर आणि डी नऊशे किलोमीटर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आठशे किलोमीटर. प्रश्न क्रमांक आठ, क्षेत्रफळाने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे? आणि पर्याय आहेत ए दुसरा, बी तिसरा, सी चौथा आणि डी पाचवा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तिसरा. प्रश्न क्रमांक नऊ, विदर्भ विभागात एकूण किती जिल्हे आहेत? आणि पर्याय आहेत ए अकरा, बी बारा, सी तेरा आणि डी सोळा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अकरा. प्रश्न क्रमांक दहा, लोकसंख्येने महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक आहे? ए पहिला, बी दुसरा, सी तिसरा आणि डी पाचवा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दुसरा.